दोघेही घरात येताच यशोदा रागाने आरवला म्हणाली, बेटा, तू मर्यादा ओलांडतोयस. आज तुझी एंगेजमेंट आहे आणि तू मला न सांगता न विचारता गेलास. मी तुझ्यावर खूप रागावले आहे. आरव, सॉरी आजी, काम खूप महत्त्वाचे होते त्यामुळे मला जावे लागले, पण मी वेळेवर आलो ना. आरव असं म्हणताच यशोदा रागाने म्हणाली, बेटा, तू अजून वेळेवर आला नाहीस. एंगेजमेंटला फक्त 5 मिनिटं उरली आहेत. जर तू तयार होऊन 5 मिनिटात खाली आला तेव्हा मी म्हणेल की तू वेळेवर आला आहेस. आरवने उत्तर दिले नाही आणि घड्याळाकडे पाहिले आणि मग त्याच्या खोलीकडे धाव घेतली. यशोदा आणि आधीच्या चेहऱ्यावर हसू उमटले. पायलही आरवच्या रूमकडे बघू लागली आणि मग यशोदाने सुहानीच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाली, मला माहीत आहे सुहानी की अर्जुन इथे कधीच येणार नाही, पण मला वाटले की साधना आरवला आशीर्वाद देण्यासाठी नक्कीच येईल. सुहानी काहीतरी बोलणार होती तेवढ्यात साधना म्हणाली, मी आली आई. साधनाचा आवाज ऐकून सुहानी आणि यशोदासोबत आदी आणि पायलनेही तिच्याकडे पाहिले. तिला पाहून सर्वांचे चेहरे उजळले. साधना नुकतीच 2 पावले पुढे गेली होती की पायलने पुढे येऊन तिच्या पायाला स्पर्श केला. साधना तिच्या डोक्यावर प्रेमाने हात ठेवून म्हणाली, नेहमी असंच हसत राहा बेटा. मला खूप छान वाटलं आंटी, तुम्ही आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आला आहात. साधनाने पायलच्या गालाला स्पर्श केला आणि म्हणाली, तुला माझी मुलगी मानले आहे तर मला माझ्या मुलीच्या आनंदात सहभागी व्हायचेच होते. मग सुहानी पुढे आली आणि म्हणाली, आई, तू इथे येणार होतीस तर मला सांगायला हवं होतं, आपण एकत्र आलो असतो. सुहानीने साधनाला आई म्हणून हाक मारताच पायल आश्चर्यचकित झाली आणि मग मनात म्हणाली, सुहानीजी अर्जुन शेखावतची मुलगी आहे. तिच्या मनात अनेक गोष्टी फिरू लागल्या. तिला समजत नव्हते अर्जुन शेखावतचा एवढा तिरस्कार आणि सुहानीशी मैत्री, या सगळ्या गोष्टी तिच्या मनात अशांतता निर्माण करत होत्या. तिने आदीकडे पाहिलं आणि मनात म्हणाली, आदी सर आणि सुहानीजी पण एकमेकांवर प्रेम करतात. आरव सरांनी मला हे सगळं का सांगितलं नाही? मग साधना पायलला म्हणाली, पायल, मला खात्री आहे की आत्तापर्यंत तू सुहानीला भेटली असेल, पण मी सुहानीची पुन्हा एकदा ओळख करून देते. ही माझी मुलगी सुहानी आहे, सुहानी शेखावत आहे. पायलने हसण्याचा प्रयत्न केला पण तिच्या मनात अनेक प्रश्न होते. ती काही विचारायच्या आधीच तिची नजर पिंक रंगाचा कुर्ता पायजामा घालून खोलीबाहेर पडलेल्या आरववर पडली. त्याने कुर्त्यावर गोल्डन रंगाचे जॅकेट घातले होते. त्याला पाहताच पायलच्या मनात चाललेले प्रश्न तिथेच थांबले आणि ती हसायला लागली. आरव खाली येताच त्याची नजर साधनावर पडली. तोही हसत हसत त्यांच्याजवळ आला. साधनाच्या पायाला हात लावला आणि म्हणाला, नमस्कार मोठ्या आई, तुला इथे पाहून बरे वाटले. आनंदी राहा आणि पायलला नेहमी आनंदी ठेव. असे म्हणत साधनाने आरवच्या डोक्यावर हात फिरवला आणि मग यशोदाला म्हणाली, मग यशोदा म्हणाली, चला आता लवकर एंगेजमेंटचा सोहळा पार पाडा, नाहीतर शुभ वेळ निघून जाईल. आपण सगळे बाहेर जाऊया, लॉनमध्ये एंगेजमेंट होणार आहे. यशोदा असे सांगताच आरव आणि पायलसह इतर सगळेजण बाहेर आले. लॉनमध्ये असलेला झुला आरव आणि पायलसाठी सुंदर सजवला होता. दोघेही तिथे येऊन हसत हसत बसले तेव्हा सगळ्यांनी टाळ्या वाजवायला सुरुवात केली. साधनाने यशोदाच्या हातावर हात ठेवला आणि म्हणाली, आई, पायलला शगुनची चुनरी द्या आणि बाकीचे विधी करा. यशोदासह श्रुती हातात ताट घेऊन पुढे आली आणि पंडितजींनी मंत्र म्हणायला सांगितले. पंडितजींनी मंत्रपठण करण्यास सुरुवात केली आणि म्हणाले, त्यांना शगुनची चुनरी ओढा. यशोदाने ताटातून चुनरी उचलली आणि प्रेमाने पायलच्या डोक्यावर ठेवली. पायलने हळूच यशोदाकडे नजर वर केली. यशोदा हसली. यशोदाने प्रथम आरवच्या कपाळावर आणि नंतर पायलच्या कपाळावर टिळक लावले. त्यानंतर तिने पायलला अनेक भेटवस्तू देऊन विधी केला. यशोदानंतर साधनानेही दोघांना टिळक लावले आणि भेटवस्तू दिल्या. विधी आटोपताच आदी म्हणाला, आजी, जर तुझ्या इच्छेनुसार विधी झाला असेल तर आता या दोघांची रिंग सेरेमनी करून घ्यायची का? हो बेटा, जरूर करू. मी पण या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होते. यशोदाने असे बोलताच सुहानीने आरव आणि पायलला उभे राहण्याचा इशारा केला. दोघेही उभे राहिल्यावर श्रुतीने पायलच्या डोक्यावरून चुनरी काढली आणि तिच्या हातातून शगुनचे सामान घेतले आणि म्हणाली, आता पटकन अंगठ्या बदलून घेऊ. यशोदाने पंडितजींना इशारा केल्यावर त्यांनी मंत्राचे पठण केले आणि मग म्हणाले, आधी वधूला अंगठी घालायला लावा. यशोदाने लगेच पायलकडे अंगठी दिली. पायलने अंगठी हातात घेतली असतानाच आरवने यशोदाला विचारले, आजी, राजदीप अजून आला नाही? राजदीपचे नाव ऐकताच पायलच्या चेहऱ्याचा रंग उडाला. तिने आरवकडे बघितल्यावर आरव आदीला म्हणाला, आदी, राजदीपला फोन कर आणि तो अजून का नाही आला ते विचार. आदीने होकार दिला आणि राजदीपला फोन केला, पण त्याचा फोन बंद होता. वीरेंद्रलाही फोन केला, पण तोही फोन उचलत नव्हता. आदीने आरवकडे पाहिले आणि म्हणाला, राजदीपचा फोन बंद आहे आणि अंकल फोन उचलत नाहीत, वाटेत असतील. आरव विचारात पडला. तेव्हा यशोदा म्हणाली, आरव, ते लोक येतील. एंगेजमेंटचा मुहूर्त निघून चालला आहे. तुम्ही दोघे अंगठ्या घाला, ते येतील. आरवने गेटकडे व नंतर पायलकडे पाहिले, जी चिंतेत उभी होती आणि काहीतरी विचार करत होती. तिचा उदास चेहरा पाहून आरवने तिच्या दिशेने हात पुढे केला. पायलने नजर वर करून त्याच्याकडे बघितल्यावर आरव हसला. त्याने पायलला अंगठी घालण्याचा इशारा केला. पायलच्या चेहऱ्यावर हसू आले. तिने आरवच्या बोटात अंगठी घातली. सगळ्यांनी टाळ्या वाजवायला सुरुवात केली आणि काही लोकांनी त्यांच्यावर फुलांचा वर्षाव केला.
यशोदा खूप आनंदी झाली. आधीने आरवकडे अंगठी दिली. आरवने अंगठी घेताच पंडितजींनी पुन्हा मंत्राचे पठण केले आणि आरवला अंगठी घालण्यास सांगितले. आरवनेही पायलला अंगठी घातली. मग सगळ्यांनी टाळ्या वाजवायला सुरुवात केली. मग सूरजने रुद्रला इशारा केला. मग रुद्रने केक आणला आणि टेबलावर ठेवला आणि म्हणाला, आता केक कापण्याची वेळ आणि डान्स. सगळ्यांनी पुन्हा टाळ्या वाजवायला सुरुवात केली. आरव आणि पायलने एकत्र केक कापला आणि एकमेकांना खाऊ घातला. तेव्हा सर्वजण आनंदाने टाळ्या वाजवू लागले. पायलच्या चेहऱ्यावर फक्त आनंद दिसत होता, पण आरवची नजर मेन गेटकडे होती आणि तो राजदीपच्या येण्याची आतुरतेने वाट पाहत होता. एंगेजमेंट सोहळा होताच सगळ्यांनी केक खाऊ घालायला सुरुवात केली. आरव आणि पायलने आधी यशोदाच्या पायाला स्पर्श केला आणि नंतर साधनाच्या पायाला. आयुष्यभर सोबत राहा आणि कधीही एकमेकांपासून वेगळे होऊ नका, असे म्हणत साधनाने दोघांना मिठी मारली आणि पुन्हा म्हणाली, आता मी निघते, हॉस्पिटलमध्येही जायचे आहे. आरव आणि पायलने मान हलवली. एंगेजमेंटनंतर सर्वजण पार्टीत व्यस्त होते. काही लोक जेवत होते तर काही आपापसात बोलत होते. कोणी नाचत होते तर कोणी ड्रिंक्स पित होते. आरव आणि पायल एकमेकांमध्ये हरवून डान्स करत होते आणि सुहानी हातात कोल्ड्रिंकचा ग्लास घेऊन त्यांच्याकडे हसत पाहत होती. तेवढ्यात आधी तिथे आला. त्याला पाहताच सुहानी म्हणाली, आरव आणि पायल एकत्र खूप छान दिसत आहेत ना? जसे काय फक्त एकमेकांसाठी बनलेले आहेत. हो सुहानी, त्यांना एकत्र पाहून मलाही खूप आनंद झाला, कारण उशिरा का होईना आरवला त्याच्या आनंदाचा वाटा मिळाला. पायल खूप चांगली आणि समजूतदार मुलगी आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिचं आरववर खरं प्रेम आहे. आधी आरव आणि पायलकडे बघत म्हणाला. सुहानी त्यांना पाहून हसत म्हणाली, मी पण आरवसाठी खूप आनंदी आहे. मला आशा आहे की हे लग्न कोणत्याही अडचणीशिवाय होईल आणि आरवला त्याचे प्रेम मिळेल. नक्कीच होईल सुहानी, आरव आणि पायलचे लग्न कोणत्याही अडथळ्याशिवाय होईल. आधीने असे सांगताच सुहानीने त्याच्याकडे बघितले आणि विचारले, आणि आपले? सुहानीने असे विचारताच आधीने लगेच तिच्याकडे बघितले. मग सुहानीने पुन्हा विचारले, आरव आणि पायलसारखे आपले कधी लग्न होईल का आधी? माहीत नाही सुहानी, आधीने तिच्याकडे न बघता उत्तर दिले. मग सुहानीने पुन्हा त्याच्याकडे पाहिले, पण आधी तिथून निघून गेला. तो गेल्याबरोबर सुहानीचे डोळे भरून आले. तिने आजूबाजूला पाहिले आणि स्वतःवर नियंत्रण ठेवले आणि म्हणाली, कदाचित आपल्या नशिबात एकमेकांची साथ नाही आधी. कुणालाही काही न सांगता सुहानी पार्टीतून निघून गेली. इकडे आरव आणि पायल अजूनही डान्स करत होते, पण आरवची नजर अजूनही मेन गेटवरच होती. तो राजदीपच्या येण्याची वाट पाहत होता. पायलने त्याला पुन्हा पुन्हा गेटकडे बघत असताना पाहिले तर विचारले, कोणी येणार आहे का? हो पायल, वीरेंद्र अंकल आणि राजदीप अजून आले नाहीत. त्यांच्याशिवाय माझा आनंद अपूर्ण आहे. राजदीपने माझ्यासाठी खूप काही केले आहे. आज मी जो काही आहे त्याच्या साथीमुळे आहे.
त्यामुळे या शुभप्रसंगी त्याने माझ्यासोबत असावे अशी माझी इच्छा होती. आरवच्या तोंडून राजदीपबद्दल हे सर्व ऐकून पायल अस्वस्थ झाली. तिला अस्वस्थ पाहून आरवने तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि म्हणाला, मला माहीत आहे पायल, राजदीप हे नाव ऐकून तुझ्या जखमा ताज्या होतात आणि तो. तेव्हाच पायलने त्याच्या ओठांवर हात ठेवला. आरव तिच्या डोळ्यात पाहू लागला. पायलने त्याच्या ओठांवरून तिचा तळहात काढला आणि म्हणाली, तुम्हाला काही सांगायची गरज नाही, कारण मला माहीत आहे की जगात एकच राजदीप नाही आणि जर हा राजदीप तुमचा मित्र आहे तर तो वाईट असू शकत नाही. त्याच्या इथे येण्याने मला काही प्रॉब्लेम नाही. खरं तर त्यांना भेटून मला आनंद होईल, कारण तुम्ही त्यांना तुमचा मोठा भाऊ मानता. आरवने हसण्याचा प्रयत्न केला. पायलही हसायला लागली. तेवढ्यात सूरज तिथे आला आणि म्हणाला, सर फक्त 2 मिनिटे, मला तुमच्याशी बोलायचे आहे. आरव आणि पायल दोघांनी त्याच्याकडे बघितल्यावर सूरज पुन्हा म्हणाला, फक्त 2 मिनिटे. आरव पायलकडे बघत म्हणाला, मी आलोच. पायलने हळूच मान हलवली आणि आरव तिथून सूरजसोबत निघून गेला. तो निघून जाताच पायल आजूबाजूला पाहू लागली. तेवढ्यात तिची नजर मुख्य गेटवर थांबलेल्या गाडीवर पडली. गाडीतून एक माणूस बाहेर आला, पण तिथे कमी लाईटमुळे तिला त्याचा चेहरा स्पष्ट दिसत नव्हता. मग तिला मधू दिसली आणि ती हसत तिच्याकडे जाऊ लागली. पण अचानक तिची पावले थांबली आणि तिने पुन्हा गाडीवाल्याकडे पाहिले, जो अंधारात अडखळत पुढे येत होता. पायलला जसा राजदीपचा चेहरा दिसला तसा तिच्या चेहऱ्याचा रंग उडाला. तिला अस्वस्थ वाटू लागले आणि तिला तिच्या जागेवरून हलताही येत नव्हते. राजदीप चेहऱ्यावर तिखट हसू घेऊन तिच्याकडेच चालत येत होता. तेव्हा यशोदाची नजर त्याच्यावर पडली. यशोदा हसत हसत राजदीपकडे आली आणि विचारले, राजदीप तू आत्ता आला आहेस बेटा? एंगेजमेंट झाल्यावर मी आणि आरव कधीची तुझी वाट पाहत होतो. उदास असल्याचं नाटक करत राजदीपने विचारलं, आजी एंगेजमेंट झाली का? हो, यशोदा हसत म्हणाली. मग राजदीपने हसण्याचा प्रयत्न केला आणि म्हणाला, माझ्यामुळे ही एंगेज थांबू नये, बस हेच पाहिजे होतं मला आजी. यशोदा त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागली. विषय बदलत राजदीप म्हणाला, म्हणजे तुम्ही सर्वांनी माझी वाट पाहिली नाही आणि वेळेवर ही एंगेजमेंट केली हे चांगले केले, नाहीतर मला ते आवडले नसते. आरवच्या आनंदापेक्षा मोठं माझ्यासाठी माझा आनंदही नाही. आरव कुठे आहे? इथेच तर होता, असे म्हणत यशोदाने आजूबाजूला पाहिले, पण तिला आरव कुठेच दिसला नाही. पण तिला पायल दिसली. तिने राजदीपच्या हातावर हात ठेवला आणि म्हणाली, आरव इथंच कुठं असेल, ये मी तुझी माझी सून पायलशी ओळख करून देते. राजदीप काहीतरी बोलतो त्यापूर्वीच यशोदाने त्याला पायलजवळ आणले. पायल घाबरलेल्या नजरेने त्याच्याकडे बघत होती. पायल, हा राजदीप आहे. मी आणि आरवने तुला याच्याबद्दल सांगितले होते, तुला आठवतं का? यशोदाने विचारले. पण पायल काहीच बोलली नाही. ती फक्त राजदीपकडे बघत होती. मग राजदीप हसत म्हणाला, कॉंग्रॅच्युलेशन पायल. त्याचा आवाज ऐकून पायल आतपर्यंत हादरली आणि काही बोलू शकली नाही. राजदीपला अचानक समोर पाहून काय बोलावं, कशी प्रतिक्रिया द्यावी हेच तिला समजत नव्हतं. मग राजदीप म्हणाला, तसे गेल्या काही वर्षात खूप बदलली आहेस पायल.
राजदीप असे बोलताच यशोदा राजदीपकडे पाहू लागली. तुम्ही दोघे एकमेकांना आधीच ओळखता? यशोदाने विचारले. राजदीप हसत हसत काहीतरी बोलणार असतानाच अचानक वीरेंद्र तिथे आला. राजदीपला धरून तो यशोदाला म्हणाला, आई, पायलला कोण ओळखत नाही? आरवसोबत नाटक केल्यानंतर तिला सर्वजण ओळखतात. यशोदा हसली आणि म्हणाली, बरोबर आहे तुझं. आता पायलची स्वतःची ओळख आहे. ती स्टार आहे आणि माझी होणारी सूनही. मग वीरेंद्रने राजदीपला गप्प राहण्याचा इशारा केला आणि यशोदाला म्हणाला, आई, मी पार्टीची मीटिंग सोडून आरव आणि तुझ्या आनंदासाठी इथे आलो आहे, मुलांना आशीर्वाद देण्यासाठी. पण प्लीज आता मला परवानगी द्या. यशोदाने पायलच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाली, पायल बेटा, यांच्या पाया पड. हा माझ्यासाठी माझ्या मुलासारखा आहे. पायलने लगेच नजर वर करून यशोदाकडे पाहिले. मग यशोदाने पुन्हा तिला त्याच्याकडे इशारा करून तिला त्याच्या पाया पडायला सांगितले. पण पायल त्याच्या पाया पडायला पुढे गेली नाही. पायलच्या अशा वागण्याने यशोदाला थोडं आश्चर्य वाटलं. मग वीरेंद्र म्हणाला, काही हरकत नाही आई, मी तिला पहिल्यांदाच भेटत आहे, त्यामुळे ती जरा संकोचत असेल. मी असेच आशीर्वाद देतो. वीरेंद्रने पायलला आशीर्वाद देण्यासाठी हात पुढे केला होता की पायलने लगेच तिची पावले मागे घेतली आणि वळून तिथून पळू लागली. पण पळत असताना ती समोरून येणाऱ्या आरवला धडकली. पायलने हळूच डोकं वर करून आरवकडे पाहिलं. तिला धरून आरव म्हणाला, पायल सांभाळून, तू आत्ता पडली असते ना. पायलने घाबरलेल्या नजरेने आरवकडे पाहिले. तिला अस्वस्थ पाहून आरवने तिच्या चेहऱ्याला हात लावला आणि विचारले, काय झालं पायल, तू ठीक आहेस ना? तो तिथे तो. पायलने तिच्या थरथरत्या बोटांनी इशारा केला आणि मग आरवच्या गळ्यात पडून रडू लागली. यशोदा लगेच आरवकडे आली. मग वीरेंद्रने संधी साधली आणि राजदीपचा हात धरला आणि हळुवारपणे म्हणाला, चल इथून राजदीप, तुझा मूर्खपणा माझी संपूर्ण राजकीय कारकीर्द नष्ट करेल. प्लीज चल इथून, कारण आता सत्य बाहेर येण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही, कोणीही. पायल माझी बायको आहे आणि तिला घेतल्याशिवाय मी आज इथून जाणार नाही. वीरेंद्रचा हात काढून घेत राजदीप म्हणाला आणि पायलच्या दिशेने चालू लागला. वीरेंद्र मनात म्हणाला, अरे देवा, इथे खूप लोक आहेत. राजदीपने इथं कुठलाही ड्रामा केला तर ही बातमी मीडियापर्यंत पोहोचायला वेळ लागणार नाही. आणि आरव, तो तर पायलवर प्रेम करतोय. तो पायलवर विश्वास ठेवेल, आमच्यावर नाही. वीरेंद्र घाबरून पुढे गेला. त्याने राजदीपचा हात पकडलाच होता की आरवची नजर त्या दोघांवर पडली. राजदीप. आरवने त्याला हाक मारली. आरवच्या तोंडून राजदीपचे नाव ऐकून पायलने घाबरलेल्या नजरेने आरवकडे पाहिले. मग यशोदा त्याच्याकडे आली आणि म्हणाली, मी तुला सांगणार होते की राजदीप आणि वीरेंद्र आले आहेत. मी पायलची ओळख करून दिली, पण तिला अचानक काय झाले ते कळलेच नाही आणि ती तिथून पळून आली.
यशोदाचे बोलणे ऐकून आरवने लगेच त्याच्याकडे बघत असलेल्या पायलकडे पाहिले. आरवने पायलच्या डोळ्यात पाहिलं आणि हसत म्हणाला, चल मी तुझी अंकल आणि राजदीपशी ओळख करून देतो. पायल काहीही बोलू किंवा समजू शकते त्याआधी आरवने तिचा हात पकडून राजदीपच्या दिशेने चालू लागला. त्याला आपल्या दिशेने येताना पाहून राजदीपच्या चेहऱ्यावर एक तिखट हास्य उमटले. पण वीरेंद्र खूप घाबरला. तो रागाने राजदीपला म्हणाला, आज जर तुझ्यामुळे माझी वर्षभराची मेहनत वाया गेली तर मी तुला कधीच माफ करणार नाही राजदीप, हे लक्षात ठेव. राजदीप त्यांच्याकडे पाहून हसला आणि मग आरव पायलचा हात धरून तिथे आला. त्याने पायलचा हात सोडला आणि राजदीपला मिठी मारली आणि म्हणाला, तू आलास हे बरं झालं. तुझ्याशिवाय ही पार्टी फिकी वाटत होती. आता माझी पार्टी रंगेल. राजदीप पायलकडे पाहत म्हणाला, आरव ज्याचे आयुष्यच फिके झाले आहे तो आज तुझी पार्टी कसा रंगवेल? राजदीपचे बोलणे ऐकून आरवने विचारले, सर्व काही ठीक आहे ना राजदीप? आज एवढ्या चांगल्या प्रसंगी असे का बोलतोय? राजदीप काहीतरी बोलणार इतक्यात वीरेंद्र पुढे आला. तो म्हणाला, असं काही नाही आहे बेटा. गेल्या काही दिवसांपासून राजदीप माझ्यासोबत निवडणुकीच्या तयारीत खूप व्यस्त आहे, म्हणूनच तो असं बोलतोय. तू हे सगळं सोड आणि पार्टी एन्जॉय कर. आज तुझी एंगेजमेंट आहे. तुम्ही बरोबर बोलत आहे, आपण पार्टी एन्जॉय करायला हवी. राजदीप तू पायलला ओळखतच असेल, कारण काल नंतर पायलला ओळखत नसलेला क्वचितच कुणी असेल. पण तरीही मी तुझी पायलशी एकदा ओळख करून देतो. शेवटी तू माझा परिवार आहेस. तेवढ्यात आदी आणि सूरजही तिथे आले. आरवने पायलच्या हातावर हात ठेवला आणि त्याच्याकडे बघत म्हणाला, ही पायल, माझं आयुष्य, माझं जग आणि माझं प्रत्येक सुख आहे ना खूप सुंदर. राजदीपच्या चेहऱ्यावर तिखट हास्य उमटले. तो पुढे सरकला. त्याने पायलकडे हात पुढे केला आणि म्हणाला, हॅलो पायल, तुला इतक्या वर्षांनी भेटून खूप आनंद झाला. मला आशा आहे की तुलाही माझ्या इतकाच आनंद झाला असेल. राजदीपने असे बोलताच पायलने नजर वर करून लगेच त्याच्याकडे पाहिले. आरवही त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागला. मग वीरेंद्र पुढे आला आणि राजदीपचा हात धरला आणि म्हणाला, राजदीप चल इथून, तुला आरवची पार्टी खराब करायची गरज नाही, चल इथून. राजदीपने वीरेंद्रच्या हातातून हात सोडवला आणि म्हणाला, आरव माझा भाऊ आहे आणि मी माझ्या भावाची पार्टी खराब करू शकतो, पण त्याचे आयुष्य बर्बाद होऊ देऊ शकत नाही डॅड, चल इथून. असं म्हणत वीरेंद्रने राजदीपचा हात धरला आणि त्याला तिथून घेऊन जाऊ लागला. मग पायलने तिची मूठ घट्ट पकडली आणि जोरात ओरडली, थांबा. पायलचा आवाज ऐकून राजदीप आणि वीरेंद्र दोघांनीही आपली पावले थांबवली आणि बाकीचे सर्वजण त्यांच्याकडे पाहू लागले. आरवनेही पायलकडे पाहिलं.
आरवनेही पायलकडे पाहिलं होतं तेव्हा अचानक पायल राजदीपकडे टक लावून पाहत त्याच्याकडे जाऊ लागली. श्रुती आणि मधूही तिथे आले. राजदीपला समोर पाहून पायलला राजदीपने दिलेली प्रत्येक वेदना आणि त्रास आठवत होता. तितक्यात पायल राजदीपच्या समोर येऊन उभी राहिली तर राजदीप हसत म्हणाला, बरं झालं पायल, जे तू स्वतः माझ्यासमोर आलीस. बरेच सत्य लपवले आहे मी, पण आता आरवलाही कळायला हवं की तू कोण आहेस, तुझी वास्तविकता काय आहे, तू माझी बायको आहेस हे त्याला आणि आजीला कळायला हवं. राजदीपने असे सांगताच सर्वांचे डोळे उघडेच्या उघडेच राहिले. यशोदाच्या पायाखालीची जमीनच सरकली. मग राजदीप पुन्हा म्हणाला, आरवला माहीत असले पाहिजे की तू पैशासाठी कोणत्याही थराला जाऊ शकतेस. तुझ्या वयाच्या दुप्पट माणसाला तू तुझ्या सौंदर्याच्या जाळ्यात अडकवू शकतेस. राजदीपने असे बोलताच पायलने मूठ घट्ट पकडली आणि मग तिने राजदीपच्या जोरात कानाखाली मारली. मला आधीची पायल समजण्याची चूक करू नकोस राजदीप, कारण मी आता लहान नाही. आता तुझ्या प्रत्येक अपमानाला चोख प्रत्युत्तर द्यायला शिकलीये. पायलने असे बोलताच आरवने लगेच येऊन पायलला पकडले. पायलने नजर वर करून त्याच्याकडे पाहिल्यावर तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ती रडत म्हणाली, मला माहीत नाही तुम्ही माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवाल की नाही. हाच आहे तो माणूस ज्याने लग्नाच्या नावाखाली माझं आयुष्य नरक बनवलं होतं, ज्याने माझे बालपण माझ्याकडून हिसकावले घेतले, माझी खुशी हिरावून घेतली, ज्याने माझी सगळी स्वप्ने हिरावून घेतली. हाच आहे तो राजदीप, हाच आहे. पायलने असे बोलताच आरवने राजदीपकडे रागाने पाहिलं, पण तो काहीतरी बोलेल त्याआधीच वीरेंद्र पुढे आला आणि पायलला म्हणाला, ए पोरी, आमच्या शालीनतेचा फायदा घेण्याचा प्रयत्न करू नकोस. माझ्या मुलाने गरीब अनाथ समजून तुझा हात धरला, तुझ्याशी लग्न केले, तुझ्यासारख्या गटारीच्या घाणीला त्याचे नाव दिले. त्या बदल्यात तू आमचे पैसे आणि दागिने घेऊन पळून गेलीस आणि आता दोष माझ्या मुलावर टाकतेस. वीरेंद्रचे बोलणे ऐकून पायल त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागली. मग वीरेंद्र यशोदाकडे आला आणि म्हणाला, हो आई, ही ती मुलगी आहे जिच्याशी मी राजदीपचे लग्न केले होते, हे समजून की ती माझ्या मुलाचे घर सजवेल, त्याचं आयुष्य बनेल. पण ही मुलगी माझ्या मुलाला तोडून सर्व काही लुटून पळून गेली. ही ती मुलगी आहे आणि आता ही आरवच्या आयुष्याशी खेळत आहे. मग आधी रागाने पुढे आला आणि राजदीपला विचारले, तू आणि तुझे डॅड जे काय बोलताय ते जर खरे आहे तर इतके दिवस पायलबद्दल माहीत असूनही गप्प का होता? कारण असे तर नव्हते की तुम्हाला आत्तापर्यंत माहीत नव्हते की हीच ती पायल आहे जिच्याशी तू लग्न केलं होतं. कारण ऋषीच्या घटनेनंतर पायल ही आरवच्या नाटकाची नायिका आहे हे कदाचित सगळ्यांनाच कळलं होतं. आधीचा प्रश्न ऐकून राजदीप गोंधळला. धन्यवाद.